राजकारणात कोणीही कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो हे वाक्य राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा वर आलंय. महत्त्वाचं म्हणजे यावेळी हे वाक्य विरोधातल्या पक्षाकडून उच्चारण्यात आलंय, त्यामुळे एक वेगळीच चर्चा चालू झाली. त्याचं झालं असं की काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना थेट मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव दिलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि ajit pawar यांनी विरोधकांच्या आघाडीशी हातमिळवणी केल्यास दोघांनाही आळीपाळीने मुख्यमंत्री बनण्याची संधी देऊ असं वक्तव्य त्यांनी केलंय. महायुती आणि फडणवीस सरकारमध्ये Eknath Shinde आणि ajit pawar यांची स्थिती काही ठीक नाही, त्यांची तिथे घुसमट होतीये, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ शकतो अशा स्पष्ट शब्दात Eknath Shinde आणि ajit pawar यांना नाना पटोलेंनी ऑफर दिली आहे. पण विरोधकच अशी ऑफर देत आहेत, मग महायुतीमध्ये नेमका काय बिघाड झालाय? शिंदे आणि अजितदादांची खरंच घुसमट होतीये का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर महत्त्वाचं म्हणजे नाना पटोलेंच्या या ऑफरला महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय. त्यामुळे नजीकच्या काळात राज्यातील राजकारणात उलटफेर होण्याची शक्यता आहे. जर कुणाचा आत्मसन्मान दुखावला गेला असेल तर त्याने जरूर निर्णय घेतला पाहिजे असं विधान काँग्रेसचे दुसरे मोठे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. तर राजकारणात काहीही होऊ शकतं. महायुतीमधला संघर्ष अचानक स्पष्टपणे दिसू लागलाय. नाना पटोले यांनी उलट लवकर घंटा वाजवली, त्यांनी थोडा वेळ थांबायला हवं होतं. वर्षभरात महाराष्ट्रातील राजकारणात बरेच बदल होणार आहेत असं म्हणत ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनीही या प्लॅनमध्ये सहभागी होण्याची शक्यता नाकारलेली नाहीये. थोडक्यात राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता निर्माण केल्या जात आहे आणि यात काही शब्द हे सातत्याने उच्चारले जात आहेत, ते म्हणजे आत्मसन्मान, घुसमट, अंतर्गत संघर्ष. थोडक्यात महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांमध्ये कुरबुरी आहेत, ज्यामुळे ajit pawar आणि Eknath Shinde यांची मुस्कटदाबी होती आणि त्यातून ते वेगळे निर्णय घेतील अशी शक्यता विरोधकांकडून वर्तवली जाते. त्यामुळे महायुती सरकारमध्ये नेमक्या कोणत्या कारणांमुळे धुसफूस सुरू आहे? यात शिंदे आणि अजितदादा या दोन उपमुख्यमंत्र्यांना मागे सारलं जात आहे का? भाजपच्या नजीकच्या काळातल्या इतिहासाप्रमाणे भाजप अजूनही मित्रपक्षांना बरोबरीची वागणूक देत नाहीये का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. महायुतीमध्ये सध्या तीन पक्ष असले तरी भाजपला विधानसभेत घवघवीत यश मिळाल्यामुळे भाजपच्या बाजूने पारडं एकतर्फे झुकलेलं आहे आणि यातूनच मग अनेक निर्णय भाजपच्या मित्रपक्षांना पूर्णपणे विचारात न घेता घेतले गेलेत असा आरोप आहे. असाच पहिला निर्णय होता पालकमंत्र्यांचा. पालकमंत्रीपदांच्या वाटणीवरून महायुतीत कलगीतुरा पाहायला मिळाला. त्यातूनच मग नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत शिंदेंनी उघड नाराजी दाखवली. शेवटी मग या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती देण्यात आली. मात्र ती पालकमंत्रीपदं अजूनही जाहीर झालेली नाहीयेत.
त्यातच मधल्या काळात शिंदे गट फुटणार आणि काही आमदार शिंदेंची साथ सोडून भाजपात जाणार अशा बातम्याही आल्या, ज्याचा उपयोग शिंदेंवर प्रेशर टाकण्यासाठी केला जातोय असं बोललं गेलं. आधी मुख्यमंत्रीपद, मग मंत्रिपद वाटप आणि आता पालकमंत्रीपदाचा घोळ, यामुळे मग शिंदे नाराज असल्याच्या बातम्या आहेत. दुसरं कारण म्हणजे शिंदेंच्या योजनांना लावण्यात आलेली कात्री. राज्य सरकारची लोकप्रिय योजना ठरलेली आनंदाचा शिधा ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अर्थसंकल्पात आनंदाचा शिधा योजनेसाठी काहीच तरतूद करण्यात आलेली नाही. इतकंच काय तर त्या योजनेबाबत अवाक्षर सुद्धा काढण्यात आलेलं नाही. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थाटन योजना सुरू केली होती. त्या माध्यमातून महत्त्वाच्या धार्मिक स्थळी ज्येष्ठ नागरिकांना नेण्यात येत होतं. त्याचा लाभ जवळपास 8,000 नागरिकांनी घेतल्याची माहिती आहे. या अर्थसंकल्पात तीर्थाटन योजनेसाठी एक रुपयाचाही निधी देण्यात आलेला नाही. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या योजना एकामागून एक गुंडाळण्याचा धडाका लावल्याची चर्चा आहे. एवढंच नाही तर निधी वाटपात सुद्धा दुय्यम वागणूक मिळत असल्याची शिंदेंच्या आमदारांची ओरड आहे. अर्थसंकल्पात सुद्धा तेच दिसून आलं. अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक निधी हा भाजपला मिळाला असून तो 89,128 कोटी इतका आहे. त्यानंतर 41 आमदार असलेल्या राष्ट्रवादीला 56,563 कोटींचा निधी, तर 57 आमदार असलेल्या शिंदेंच्या सेनेला 41,606 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलाय. निधीच्या बाबतीतही शिंदेंचा पक्ष तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं चित्र आहे. यामुळेच मग शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी उघडपणे नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. थोडक्यात योजना बंद करून शिंदेंची वेगळी अशी ओळख मिटवणं आणि निधी कमी देऊन पंख छाटणं असा शिंदेंना रोखण्याचा दुहेरी कार्यक्रम चालू असल्याच्या चर्चा आहेत. एकीकडे शिंदेंची अशी फरफट होत असताना अजितदादांच्या पक्षाला सुद्धा वेगळाच तोटा सहन करावा लागतोय. अजितदादा हे सत्तेत आले कारण त्यांना राष्ट्रवादीवर पूर्ण दावा सांगायचा होता. सत्तेच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे नेतेच नाही तर कार्यकर्ताही आपल्या बाजूने करणं हे अजितदादांचं उद्दिष्ट होतं. मात्र अजितदादाही या उद्दिष्टात सफल होताना दिसत नाहीयेत. नेत्यांचंच बोलायचं झालं तर dhananjay munde यांचं उदाहरण लेटेस्ट आहे. भाजपचे आमदार suresh dhas हे मित्रपक्षाचे आमदार असतानाही त्यांनी अजितदादांच्या मंत्र्यावर जोरदार टीका केल्या, एवढ्या की मुंडेंचं राजकारण आता धोक्यात आलंय. महत्वाचं म्हणजे suresh dhas हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या जवळचे आहेत. अजितदादा गटाने कितीही प्रेशर टाकलं तरी suresh dhas मागे हटले नाहीत. त्यामुळे जर मित्रपक्ष असाच वागत राहिला तर भविष्यात आपल्या विरोधातही असा कार्यक्रम होऊ शकतो अशी भीती इतर मंत्र्यांना आहे. कारण dhananjay munde यांची पकड कमी करणं हाही त्यांच्यावर टीका करण्याचा एक हेतू होता, हे आता लपून राहिलेलं नाही. सोबतच राष्ट्रवादीचा मराठा आणि मुस्लिम मतदार हा प्रमुख मतदार होता. कोरटकर, राहुल सोलापूरकर प्रकरणानंतर सुद्धा शिवरायांचा अपमान झाला तरी फडणवीस त्यांच्यावर कठोर कारवाई करत नाही अशी ओरड विरोधी पक्षांनी उठवली आहे, ज्यामुळे मराठा मतदारांमध्ये नाराजीची भावना निर्माण केली जाते.
भविष्यात जर मराठा मतदार तुटला तर अजितदादांना मोठा तोटा सहन करावा लागू शकतो. मात्र हे कमी होतं की काय म्हणून अल्पसंख्याक मतदारही दादांपासून लांबच जाऊ लागलाय. भाजपचे nitesh rane यांनी गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्वाचं वातावरण तापवलंय. त्यांनी शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते, हलाल मटण अशा मुद्द्यांवर धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न केलाय. अशा वेळी अजितदादा गटाकडून याला काही प्रमाणात प्रतिकार सुद्धा केला जातोय. स्वतः अजितदादांनी या वक्तव्याशी सहमत नसल्याचं म्हटलंय. मात्र यामुळे अजितदादा हे भाजपबरोबर सत्तेत आहेत आणि त्यामुळे आता ते भाजपच्या विचारधारेने पूर्ण रंगलेत असा आरोप होऊ लागलाय. ज्यामुळे मग आता पक्षाची विचारधाराच शाबूत राहिली नाही तर पक्षाचा कार्यकर्ता आणि संघटन कसं शाबूत ठेवायचं हा प्रश्न अजितदादांपुढे, ज्यातून मग अजितदादांचीही घुसमट होत असल्याचं चित्र आहे. मात्र तरीही दोघेही म्हणजेच Eknath Shinde आणि अजितदादा लगेच वेगळा निर्णय घेणार नाही. सोबतच केंद्रातील सत्ता आणि भाजपची राज्यातील अवाढव्य ताकद यामुळे सुद्धा या दोघांच्या परत महाविकास आघाडीत जाण्याला अनेक मर्यादा आहेत. त्यामुळे लागलीच दोघे वेगळा विचार करणार नाहीत. मात्र महायुतीत सर्व अलबेल नाही एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.